देवानं पत्रवाळ्या होत एक एक काम वाटून दिलं होतं मला. द्रौपदी वाढायला होती, भीमदादा पंक्तीत फिरायला होते, कोणाला काही कमी जास्त आहे का? आणि दुर्योधन होता ना, दुर्योधन अन्नधान्याच्या कोठारावर ठेवला होता. काहून? हे काताऊ काताऊ वाटीत होतं यायची फजिती व्हावं म्हणून. कोणाची? पांडवायची. ती म्हणे हा घेऊन जा, मुदाम उदार ठेवलं त्याला. काहून? कारण हे त्याला माहित नव्हतं, देवाला माहित होतं. त्याच्या हातावर पद्म होते. पद्म कोणाच्या? दुर्योधनाच्या हातावर पद्म होते. आणि ज्याच्या हातावर पद्म असल्या कारणाने त्यानं जेवढं वाटलं तेवढं त्या असणार अन्न कोठारामध्ये डबल होत होतं, डबल. हातातली ताकद असते, हातातली जादू असते. काही काही माता माऊलीनं जर स्वयंपाक केला ना, दोन माणसाचा स्वयंपाक केला की किती माणसं जेवत आहेत? चार माणसं जेवत आहेत. <laughs> चार माणसाचा स्वयंपाक केला की आठ माणसं जेवत आहेत महाराज. आणि आठ माणसाचा स्वयंपाक केला की 12 माणसं जेवत आहेत. ती हातातली काय असती? शक्ती असते ती शक्ती. आणि काही काही माता माऊलीनं चार माणसाचा स्वयंपाक केला की पुन्हा इतका इतका का होईना पण ओंडा डबल चोरावंच लागत. हातातली जादू आहे का नाही? उजव्या हाताच्या अंगठ्यावर एक असणार गव्हासारखं चिन्ह. आता नका बघू रे बाबा, घरी गेल्यावर बघा, इथंच बघा चिन्ह असते बघा. त्या माता माऊलीनं स्वयंपाक केला ना कमीच पडत नाही महाराज, हातातली शक्ती. तसं त्या हे का आता बघितलात का इथंच नका बघू, घरी गेल्यावर बघा. त्या दुर्योधनाच्या हातावरती पद्म होते महाराज, पद्म. त्याने जेवढं हातानं वाटलं तेवढं अन्न कोठारामध्ये डबल वाढत होतं, डबल. हे देवाला माहित होतं, म्हणून एक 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 प्रयोजन केलं. त्या यज्ञामध्ये एका ऋषीला बोलिलं होतं, गंधमादन नावाची ऋषी होती, त्याला आणायचं होतं. त्याचं सगळं अंग सोन्याचं होतं, फक्त तोंड असणार डुकराचं होतं. भीमदादाला पाठविलं, कारण भीम दम देत होता ब्राह्मणाला जेवताना. जेवताना माणसानं दम दिला नाही पाहिजे. भीम ज्या वेळेला आणायला गेला त्यावेळेस कळालं महाराज याचं तोंड कशाचं आहे. विचारलं, बाबा सगळं अंग सोन्याचं? म्हणले हो. काहून असं झालं? म्हणले मी ब्राह्मण मंडळीला पंक्तीला बसिलं ना, मग मी जेवताना त्याला दम देत होता, ए काय हे पात्रावरलं सगळं खाऊन टाका, नाही तुमच्या शेंडीलाच बांधीन. भीम म्हणला मी बी तसंच म्हणतो ना. म्हणले मग तसं म्हणू नको आता. खाऊन, कारण तसं जर म्हणलं तर माझ्यासारखं होईल. एक ऋषी होते महाराज, त्याला आणायला धाडलं होतं. सगळेजण जाऊन आले. त्याने विचारलं यज्ञ किती आहे? म्हणले पहिला आहे. म्हणले पहिले यज्ञाला कोणाच्याच जात नाही. म्हणले किती यज्ञ लागत आहेत? म्हणले 100 यज्ञाचं पुण्य ज्याच्याकडे आहे का त्याच्या यज्ञाला मी जात असतो. द्रौपदी म्हणली मालक मी जाऊ का? अरे म्हणले आम्ही सगळे जाऊन आलो, ते म्हातारा आलं नाही, तू याच्याने येणार होय? <laughs> ते म्हणले बघ ते प्रयत्न करून. मालकाची आज्ञा घेतली आणि द्रौपदी निघाली. पण जशी निघाली ना तशी असणार वाटणं चलत असताना ते जप करीत जाऊ लागली. कोणाचा? प्रभुरामाच्या. सारखं भजन करीत करीत तिथपर्यंत गेली होती महाराज. कुठं?
बाबा काय आमच्या घरी यज्ञ आहे. बाई काही हरकत नाही, कितवा यज्ञ आहे? म्हणले पहिलाच आहे. म्हणले मग मी येत नाही. काहून? म्हणले मला 100 यज्ञाचं पुण्य लागत आहे. बाबा काय हस्तिनापुराहून याले ना तवापासून राम राम म्हणे
नाम घेता चरण चाली.
नाम घेता वाट चाले आणि यज्ञ पाऊला पाऊली, पावला पावलाला यज्ञ होते. कशानं? नामचिंतन करीत जर पाऊल टाकला, म्हाताऱ्यानं धोतर झाडलं, म्हणला बाई तुझ्या पाया पडतो, तो पुढे चल मी तुझ्या मागे येतो. आलं महाराज ते कुठं यज्ञामध्ये. यथासांग यज्ञ केला आणि त्याच यज्ञामध्ये शुकाचार्याने एक भाताचा शीत खाल्ला होता. ऐका, या ठिकाणी एक अन्नाचा कण जरी तुम्ही दान दिला त्याचं भगवंत श्रेय ठेवीत नाही, फेडून टाकीत असते. येथे एक शीत दिल्या अन्न आणि कोटी कुळाचे होय. आपल्या कुळाचा उद्धार करण्याची शक्ती जर कशात असेल तर अन्नदानामध्ये. मला आनंद वाटतो महाराज, एवढ्या वर्षापासून तुम्ही अट्टहासानं अन्नदान करता, पंक्ती करता, आहे का नाही? चार दाणे आपले असणार त्या ठिकाणी महात्म्याच्या मुखामध्ये जर गेले, साधू संतांच्या मुखात जर गेले, ह्या वारकऱ्याच्या मुखामध्ये जर गेले ना महाराज, तर त्या अन्नाच्या कणाचा न कणाचा मोबदला तुम्हाला आम्हाला भगवंत देत असते. आमचे बाकीच्याचे वस्तू काही होत नसते महाराज. कोण देत असते त्याचा मोबदला? देणारा देव आहे, आहे का नाही? कारण ते म्हणतो अरे यांनी उदार अंतकरणानं असणार त्या ठिकाणी वारकरी जेव घातले ना, मग त्याचा बदला ठेवायचा नाही, मग तो देतोय महाराज, हजार हाताने देत असतो तो. म्हणून तुम्हाला धन्यवाद महाराज. रोज बघायलो मी पंक्ती, आहे का नाही? हे बघा, फक्त बारकाईनं लक्ष द्या. तुम्ही जे पंक्ती दिल्यात ना, त्या पंक्तीचा, त्या अन्नदानाचा फायदा तुम्हाला जीवनात होणार म्हणजे होणार म्हणजे होणारच. इथं गादीवर बसून मी सांगायलो तुम्हाला, कारण झोप नाही. आपण जे दिलंय ना ते हजार पटीनं भगवंत तुम्हाला आम्हाला देत असतो. म्हणून माणसानं देत असताना कुठल्याही प्रकारचा अनुमान नाही करायचा, कारण कोणाच्या मुखामध्ये असतं. आणि त्यातले त्यात तुम्हाला काल सांगून गेलो ना, या मंडपात दिलेलं जे अन्नदान आहे ते वाया जाणारच नाही, जातच नाही वाया, आहे का नाही? म्हणून एक भाताचा शीत खाल्ला होता, स्वर्गात घनघन घंटे वाजू लागले आणि त्याच्या मोबदल्यात दुसऱ्या पिढीला शुकाचार्य भागवत सांगण्याकरता आलेले आहेत. ताकद आहे, हे कृष्ण चरित्र आहे. एक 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 चरित्र आता भरपूर कथा वर्णन करून सांगितलेल्या आहेत, वेळेअभावी जेवढ्या झाल्या तेवढ्या. कारण काही कथा अशा येतात त्या जर कथा नाही सांगितल्या ना, माऊल्या म्हणतात माय महाराजांनी ही कथा सांगितली नाही. आता भागवत मोठं आहे म्हणजे माय 18,000 श्लोक आहेत भागवतामध्ये, जेवढं असणार त्या ठिकाणी टायमामध्ये, तरी पण आपली कथा खूप वेळ आहे. आमच्या भागात तर कथा किती घंटे आहेत माहिती आहे का? 3च घंटे. विचारा ह्या बाबायला किती घंटे? 3 घंटे. त्याच्यामध्येच इंटरव्ह्यू, त्याच्यामध्येच भजन आणि त्याच्यातच आरती. 3 तासात जिकडं तिकडं होतंय सगळं. पण तुम्हाला ऐकण्याचा असणार छंद आहे, सांगायला काय फरक पडतोय महाराज, ऐका ना. म्हणून जेवढी वेळे अभावी सांगता येते तेवढी सांगण्याचा प्रयत्न करतो. ऐका, भगवंत ज्या वेळेला आपल्या गुरुच्या आश्रमामध्ये होते, 64 दिवसामध्ये भगवंतानं 64 कला शिकल्या होत्या. आता वेगवेगळ्या कला आहेत, सांगितल्या ना तुम्हाला, वेगवेगळी कला आहे. भगवंतानं अनेक कला शिकल्या 64 दिवसामध्ये 64. पण त्यांच्या सोबत असणार कला शिकत असताना गुरुच्या घरी एक त्यांचा मित्र होता बालपणीचा. त्या मित्राचं नाव सांगितलेलं, काय नाव आहे त्याचं? सुदामा, आहे का नाही? त्याची पत्नी महाराज कोणती? सुशीला. आणि मुलगा एक छोटासा. प्रपंच नेटका होता महाराज त्याचा. पण भगवंताचं असणार त्या ठिकाणी काहीतरी चुकीचं घडलं महाराज त्याच्याकडून. लहानपणी घडलं होतं. काय घडलं होतं? देवाला चोरून हरभरे खाल्ले होते. खरं जर पाहिलं तर देवाला चोरून काही खाल्लं नाही पाहिजे. त्याला सगळं कळतंय महाराज. कोणाला? देवाला काय कळत नाही सांग. काय काय लोकांना वाटतंय आम्हाला कोणीच बघितलं नाही. एक जण मी बघितलं मंदिराच्या पारावर गेलतं, मारुतीच्या मंदिरामध्ये बिडी वडीत वडीत जाऊ लागलं. त्याला वाटलं देवाचं दर्शन घ्यायचंय, देवाला बिडी दिसली नाही पाहिजे ना, अशी बिडी केली बाबा, अशी माग, देवाला दिसलं नसेल का? अरे त्याला काय दिसत नाही, सगळं दिसतंय महाराज. विनोदाचा भाग सोडा, देवाला सगळं काही दिसतंय. माय त्याला हातातली बिडी दिसणार नाही का? आपल्याला वाटतंय आम्ही डोळे झाकून पाप केलं. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोर त्याच्या कार्य भीती चांदण्या.